ahmednagar महानगरपालिकेच्या महासभेत नगरसेवकांनी नगर शहरातील विविध प्रश्न उपस्थित करत अधिकाऱ्यांना चांगलाच धारेवर धरलंय.
संपदादा आता शेठ बी म्हणते ऐक, बरं ऐका ना, बरं ऐका ना, एक हो एक मिनिट. हो संपदादा, संपदादा एक मिनिट. बर बर पीठासीन अधिकारी आहे ना, महापौरताई येतं तर त्या त्यांना आयुक्तांचा काय विषय नाहीये, महापौरताई महत्वाचे आहे तिथं, आयुक्त बाकीचे सगळे नाही नाही.
कुमार भाऊ, माननीय महापौर कुमार भाऊ, तुम्ही आपल्याला रुलिंग आयुक्त साहेब येणार, आपल्याला महापौर रुलिंग येणार आहे.
आणि आयुक्त साहेब थर्ड पार्टीचा काय विषय असा तो त्यांचा करण्यात यावा, कारण की त्यांची देखील बिलं निघत नाही किंवा बिलं निघालेली नाही, तर त्यांनी आतापर्यंत एवढा खर्च केला, कुठपर्यंत ते तरी आपल्याला मेंटेनन्स करीत राहतील, पुरवत राहतील साहेब. की आम्हाला या ठिकाणी एक विनंती करावी वाटते की दोन हजार अठरा पासून दोन हजार तेवीस पर्यंत सन्माननीय जे काही सदस्य या महानगरपालिकेत आहेत, एक नवीन काहीतरी या ठिकाणी महानगरपालिकेमार्फत आपण एक प्रथा केली तरी काही हरकत ठरणार नाही असं आम्हाला या ठिकाणी वाटतं की सर्व सन्माननीय सदस्यांचं एक जे आपले अडुसष्ट प्लस पाच असे त्र्याहत्तर सदस्य आहेत, तर सन्माननीय त्र्याहत्तर सदस्यांचा एकत्रित फोटो आपल्या महानगरपालिकेच्या आवारात घेण्यात यावा, जे आपली शेवटची सभा ठरेल त्या दिवशी, असं मला या ठिकाणी वाटतं. सर्व सन्माननीय सर्व सन्माननीय सदस्यांनी त्यावेळेस या ठिकाणी उपस्थित राहावं आणि महानगरपालिकेच्या एखाद्या दालनामध्ये यानंतरच्या ज्या काही पंचवार्षिक होतील प्रत्येक पंचवार्षिकची एक फोटो या ठिकाणी आपण ठेवण्यात यावा अशी विनंती सगळ्यांना. आणि सन्माननीय सर्व अधिकारी वर्गाला देखील आमची महापौरताई एक तुम्ही सांगा की एकतीस तारखेपर्यंत कुणीही कृपया सुट्टीवर जाऊ नये, कारण की जाणून बुजून सुट्टीवर जाण्याचे प्रकार या ठिकाणी वाढतायत, त्याच्यामुळे कामाला दिरंगाई होते. एक चार पाच दिवस राहिलेले तर कुणालाही सुट्टी कुठल्याही खाते प्रमुखांनी मंजूर करू नये अशी या ठिकाणी सभागृहात मी विनंती करतो.
आणि एकतीस तारखेचा अजेंडा.